ए मम्मी, तू काय करतेस?
देवाची भांडी साफ करते.
मग काय आज बुधवार आहे, काय नॉनव्हेज स्पेशल काय माझ्यासाठी?
आता देवाची भांडी साफ करते. उद्यापासून बेटा मार्गशीर्ष चालू.
हो.
मग नॉनव्हेज आता काय घरी बनलं जाणार नाहीये.
घरी नाही?
नाही, एक महिना तरी नाहीये.
एक महिना?
का तुला हवाय?
हो.
मग आता बाहेर खायचं महिनाभर, घरी नाही अजिबात काही.
अजिबात काहीच नाही.
काहीच नाही. आता बाबांना विचार कुठं जायचं काय काय ते बघा, जाऊन बाहेर खावा.
थांब, बाबांनाच विचारतो.
हां.
ओ बाबा, मम्मी काय म्हणते बघा.
काय म्हणते?
आता मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे, तर आपल्या आता घरात नॉनव्हेजच नाही भेटणार महिनाभर.
मग महिनाभर आता मम्मा बाहेरच खावा म्हणते.
बाहेरच खावा म्हणते. हो.
आपल्या दोघांना खायची तर इच्छा आहे.
खायची मला आणि तुम्हाला.
तुझा काय बुधवार तू चुकवणार नाही.
नाही चुकून वाया घालवायचं नाही.
आणि घरात आता मार्गशीर्ष असल्यामुळे ते पण योग्य नाही बेटा, घरी खाणं, घरी बनवणं.
हां, बाहेरच जाऊया.
आपण दोघं मग तुला घरी नॉनव्हेज खायचं आहे, पण आपल्याला तर ते खाता येणार नाहीये.
नाही.
मग आपल्याला बाहेर काय खायचंय तुला?
चायनीज चालले आता.
चायनीज चालेल?
हो, चायनीज.
चायनीज चालेल तर मग आपल्या मित्राचं शिरगावमध्ये बेटा सूरज आहे ना, त्याचं SM Chinese centre आहे, चालू झालंय.
हां. हां.
छान आहे ते, तिथं क्वालिटी पण चांगली आहे आणि मस्तपैकी माझा मित्र आहे, आपल्याला मस्त आवडेल चायनीज तिथं. दोघं जाऊया.
चालेल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चल तर शिरगावला आपण SM Chinese सेंटरला चल दोघं चला.
जाऊया, चला. मित्रांनो, आपण आपल्या आता डेस्टिनेशनवर पोहोचलो आहोत, म्हणजे SM Chinese corner. चला मित्रांनो, तर आपण आज जाऊया, चला.
आपण कुठून आलात?
मी शिरगावातूनच आहे.
हा, आपलं नाव कसं?
अक्षय संजय जाधव, शिरगाव खालची बोर्ड.
हा, खालची बौद्धवाडी. आपण चायनीज सेंटरला या पहिल्या वेळी आलाय का याच्या अगोदर आलेला?
नाही, मी रोज येतो.
रोज येता?
रोज.
म्हणजे एवढं आवडतं ठिकाण आहे तुमचं हे.
हो, खूप.
मग इथं चायनीज मध्ये कोणकोणते तुम्हाला तुमचे आवडते आयटम आहेत इथं?
चिकन सूप आहे, पिको राईस, तुम्हाला जे पाहिजे ते सगळे आयटम इथे मिळतात.
हा, मिळतात.
ते चविष्ट खाण्यासारखं आहे.
हा, चविष्ट आहे. मग तुमचं त्यातला हे विषय आवडता इथला पदार्थ कोणता सर्वात जास्त?
Pico rice.
Triple rice इथं आवडता पदार्थ आहे. तुम्ही रेग्युलर येता इथं आणि इथं चव सुद्धा
येस. येस, अतिउत्तम.
अतिउत्तम आहे. आणि चवीबरोबर या ठिकाणचे जे दर सुद्धा तुम्हाला वाटते तुमच्या खिशाला परवडणारे असतील, कारण का तुम्ही रोज येतोय म्हणताय.
येस येस.
रोज चायनीजला येणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये, बरोबर आहे? म्हणजे या ठिकाणचे जे रेट असू दे किंवा इथली चव सुद्धा चांगली आहे. मग तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता या चायनीज सेंटरला या ठिकाणी तुम्ही म्हणजे तुमच्या ह्याच्यात
बाकी काय सांगू शकत नाही की लोकांनी येऊन स्वतः इथे भेट द्यावी.
चायनीज सेंटरला खूप चांगली क्वालिटी आहे, खूप चांगली क्वालिटी, दर सुद्धा माफक दर आहेत.
चायनीज त्याला परवडणार.
परवडणारे दर आहे. तुम्ही प्रेक्षकांनी पाहू शकता या ठिकाणी हे आपले जे मित्र आहेत ते मला वाटतं रोज या चायनीज सेंटरला म्हणतात आम्ही भेट देतोय. म्हणजे विचार करा की इथे चांगली क्वालिटी माफक दरामध्ये आणि चांगली क्वालिटी या दोन्ही गोष्टी असल्यामुळं इथं या ठिकाणी पब्लिक या ठिकाणी रोजचं येणारे सुद्धा पब्लिक तुम्ही पाहू शकताय. धन्यवाद. मित्रांनो, आता आपण SM Chinese centre शिरगावमध्ये आलेलो आहोत. आपले मित्र या ठिकाणी सूरज. सूरज काय करतोय आता?
ट्रिपल राईसवरती आमलेट मारतो आता.
हा, ट्रिपल राईसवर ऑमलेट मारायचं चालू आहे. तुम्ही पाहू शकताय ट्रिपल राईससाठी हे जे ऑमलेटची तयारी चाललेली आहे. हा संपूर्ण तुम्ही सेटअप पाहू शकता. अतिशय छोट्याशा जागेमध्ये असा स्वच्छ आणि सुंदर असा सेटअप मारलेला आहे. SM Chinese centre आपल्या शिरगावमधील आहे, आपल्या मित्राचं चायनीज सेंटर आहे.
राईस होतो.
हा ट्रिपल राईस बरोबर या ठिकाणी सोबत हा soup,
Fry noodles,
Fried noodles.
Fried noodles,
बाकी चटणी, शेजवान चटणी,
शेजवान चटणी
हलकासं कोथिंबीर, चमच लावून सर्विस. दे अक्षता.
या ठिकाणी पाहू शकताय. हे दोघं नवरा बायको आहेत. या ठिकाणी वहिनींची सूरजला अतिशय भक्कम साथ त्या ठिकाणी बघू शकताय. हे इकडून बनवून दिल्यानंतर सगळी सर्व्हिस स्वतः वहिनी करतायत त्या ठिकाणी. म्हणजे नवरा बायकोंना एकमेकाची साथ असेल तर कोणताही बिझनेस या ठिकाणी करू शकतो हे दिसून येते. त्यामुळं सूरज आणि त्याचे मिसेस या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असा हा चायनीजचा सेटअप तुम्ही पाहू शकताय. आता तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल, कुठेही गेला तर तुम्हाला नेपाळी कुक किंवा या ठिकाणी बंगाली असे तुम्ही कुक तुम्ही पाहता, पण आपला मराठी माणूस या चायनीज या क्षेत्रात अतिशय उत्कृष्ट असा अगदी म्हणजे इझी करतोय.
बंगाली कुक.
म्हणजे जसं का तो चायनीजचे जसे जे कुक जसे बनवतात त्या पद्धतीने त्याची हालचाल तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित अगदी. आणि त्यांनी सेटअप सुद्धा अगदी चायनीज माणसाला लाजेल असा त्यांनी पूर्ण सेटअप सुद्धा व्यवस्थित केलेला आहे. म्हणजे जे पूर्ण जे नेपाळी कुक आहेत ते नेपाळी कुक फक्त आता आपण म्हणायचे वेळ झाले, पण आपल्या मराठी माणसांना सुद्धा हा चांगला या ठिकाणी चायनीजचा हा व्यवसाय अतिशय चांगला सुरू केलेला आहे. आणि खवय्यांची सुद्धा या ठिकाणी गर्दी, मार्गशीर्ष महिना चालू आहे तरी पण सुद्धा या ठिकाणी कस्टमर या ठिकाणी येत आहेत. म्हणजे तुम्ही पाहू शकताय अतिशय उत्कृष्ट क्वालिटी आणि माफक दरामध्ये सूरज ह्या सर्व खवय्यांना आपला या हाताचा आस्वाद देतोय.
ओ.
अरे काय तू बसलायस नुसतं, आता काय मागवतोस का नाही?
हो, मागवतोय ना.
मग लाजू नको, मार्गशीर्ष नाही तुझा, मला माहिती आहे.
मी माझा नाही मार्गशीर्ष, मम्मीच आहे.
हां मग ना, म्हणून सांगतोय, काय मागवतोस बघ.
आपल्या दोघांचा पण नाही. मी आता मागवतोय चिली नाही, चिकन चिल्ली राईस आणि लॉलीपॉप.
हां, चिकन चिल्ली राईस
राईस आणि लॉलीपॉप हे दोन मी प्रोडक्ट मागवते.
होय ना?
संपायला पण पाहिजेत ना आपल्याकडून.
होय ना.
पण दोघंच आहे, मम्मी आज नाही.
हां चालेल.
हा
आम्हाला चिकन चिल्ली राईस हाफ आणि लॉलीपॉप हाफ.
हा हा देतो.
हां हां, तो बघ आर्य लवकर, आर्यला भूक लागले.
काका लवकर द्या.
आला एक तर चिपळूणातून खास तुझ्या चायनीज सेंटरला आलाय खास तो. मला मला सुरेश दादाच्या इथं जायचं आहे.
ऑल इंडियाचे आपल्याकडे लॉलीपॉप 100 रुपये 5 पीस देतो आपण ऑल इंडियात.
हां
5 कोणात 4 भेटतात.
आपल्या इथं 5 शिरगावात
हां, शिरगाव स्पेशल 5.
5
स्वरा समाज आणि सेंटरच्या इथे
हां
घ्यावं लागते.
चालेल. आता आता आमची ऑर्डर आम्ही दिलेली आहे. आता थोड्याच वेळात गरमागरम चिकन चिली राईस आणि आर्यचा favourite lollipop, chicken lollipop येतोय.
lollipop, chicken lollipop,
चला तर मित्रांनो, आता आर्यचे फेवरेट डिश म्हणजे लॉलीपॉप. कुठं चायनीजला गेला आणि लॉलीपॉप खाल्ला नाही असं कधी झालेलंच नाही आहे आणि आत्तासुद्धा झालेलं नाही.
chicken lollipop नाही मला
बघा लॉलीपॉप त्याचे आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर या ठिकाणी हां 4च लॉलीपॉप भेटतात आणि इतर ठिकाणी 5 लॉलीपॉप.
4च लॉलीपॉप भेटतात, हाफ 5 भेटले.
म्हणजे चायनीज सेंटरची खास ऑफर, एक लॉलीपॉप एक्स्ट्रा मिळालेला आहे आर्यला. बघा आर्य जरा टेस्ट करून बघ बाबा, सांग.
तर मी मित्रांनो आता टेस्ट करतोय. जवळ या, जवळ या.
हा जवळ या, जवळ या.
बघा चटणी मस्त शेजवान चटणी, 5 लॉलीपॉप आणि सोबत कोबी पण दिले.
हा
कुठला खाऊ बाबा याच्यातला?
बघ बाबा.
मोठावाला सगळ्यात घेऊया.
हा
चटणीमध्ये मस्त डिप करूया आणि गरमागरम आहेत, खूप मस्त आहेत, मीडियम तिखट आहेत आणि खूप छान आहेत.
मित्रांनो, आता आर्यचं लॉलीपॉपची टेस्टिंग झालेली आहे. आता मी सुद्धा लॉलीपॉपला हातात घेऊन टेस्ट करण्याला सुरुवात करतोय. पाहू शकताय तुम्ही,
कैसं लगा?
मस्त क्रिस्पी, हां मस्त क्रिस्पी आहे जास्त आणि जास्त तिखट पण नाही, एकदम मिडियम टेस्ट आहे.
क्रिस्पी खूप आहे ना. शेजवान चटणी मला लय आवडली.
शेजवान चटणी तर आर्यची फेवरेट आहे.
अहो तुम्ही व्हेजिटेरियन आहे ना, जास्त कोबी खावा.
कोबी का सोबत कोबी दिलाय, कोबी पण खावा म्हणतोय.
चला तर मित्रांनो, आम्ही आता आमची दुसरी डिश पण आलेली आहे, चिकन चिल्ली राईस.
चला तर मित्रांनो, आर्य आता काय माझ्याकडे काही लक्ष द्यायला तयार नाही आहे. आता दुसरी डिशसुद्धा तो ट्राय करतोय. चिकन चिली राईस त्याच्यासमोर आलाय.
चिकन चिल्ली राईस आता ट्राय करतोय.
हा,
दोन्ही पण मिक्स करून खातो, कारण त्याचं नाव आहे chicken chilli rice.
chilli Rice, chilli आणि चिकन या दोन्हीचा फ्लेवर एकत्र करून आर्य पहिली बॅट घेतोय. गरमागरम आहे आर्य, सावकाश.
हा मग चिकन नाही खाल्लं.
हा, अजून चिकन ट्राय केलं नाही त्याने.
एकदम आंबट गोड किंवा टेस्ट आहे चिकनला. आणि राईस तर एक नंबरच आहे. तर मित्रांनो, आता मी लॉलीपॉप पण घेतो आणि मिक्स करून खातो. थांबा. ह्याचं आणि ह्याचं कॉम्बिनेशन ह्याचं आणि ह्याच्यापेक्षा भारी आहे.
चला तर मित्रांनो, आता चिकन चिली राईस मी आता ट्राय करतोय.
मित्रांनो,
आर्यने मला टेस्ट सांगितलेली आहे, परंतु आता मी स्वतः टेस्ट करतोय.
स्वतः टेस्ट करा,
स्वतः टेस्ट करायला लागते, कारण आर्य कसं आहे, आर्यचं चायनीज फेवरेटच असते तो.
म्हणून मी छानच वाटतं मला.
हा,
गरम आहे ना? कसं आहे?
एकदम सुंदर. आता मी राईस घेतोय. मित्रांनो, राईस सुद्धा मस्त एकदम आहे,
एकदम सुटसुटीत आहे.
एकदम सुटसुटीत, मीडियम टेस्ट, जास्त तिखट नाही आहे, जास्त गोड नाही आहे. सुंदर अशी सगळी मिक्स या ठिकाणी बघा, चिकन राईस सगळं सुंदर मिक्स करून हा चिकन चिली राईस अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आर्यने सगळं आता फस्त केलेलं आहे. लॉलीपॉप सुद्धा संपवलेलं आहे. चिकन चिली राईस करून आपला आर्यचं पोट भरलंय. बास, आर्य म्हणतोय बास, आता फुल पोट भरलेलं आहे. आता थोडीशी जागा आहे, त्यासाठी ते पाण्याची जागा ठेवलेलं आहे शिल्लक.
तर बस संपली जागा.
अरे कसं वाटलं तुला चायनीज?
एक नंबर होतं. मला सगळ्यात जास्त चटणी आवडली.
चटणी आवडते.
चटणी सगळ्यात बेस्ट.
हा ते का छान आहे. Very tasty tasty, very tasty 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 tasty.
नमस्कार साहेब.
आपण कुठून आला सर?
सर, मी शिरगावमधलाच आहे, पण आता एक छोटीशी पूजा किंवा एक वेगळा टेस्टसाठी SM चायनीजला आम्ही नेहमी संध्याकाळची भेट देतो.
शिरगावमधलाच आहे. हा, नेहमी संध्याकाळची भेट.
नेहमी संध्याकाळची एक दिवस आड करून, बायकोला माहीत नसतं, पण इथलं टेस्ट लाजवाब.
होय ना, लाजवाब आहेत ना. तेच म्हटलं, म्हणजे सगळे इथं जे पब्लिक येते ते खूप चांगली टेस्ट आहे, रेग्युलर येणारी पब्लिक आहे.
हां, छान आहे. रेग्युलर म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे, छान छान, पण मस्त चटणी ती जी आहे चटणी, शेजवान चटणी
होय ना. तुम चटणी आर्याला सुद्धा मला वाटते शेजवान चटणीच खूप आवडली, त्याने पण चटणीचीच टेस्ट केली. मला वाटते छोटी बेबी सुद्धा मला वाटते चटणीच खाते. चांगली विषय. हा
नाव चारवी आहे, बेबी नाव नाही आहे.
हा, बेबी नाही, बेबी नाही, सॉरी. हा चारवी. हा, तुला काय आवडतं बेबी यातलं?
चारवी हो.
चारवी
हा चारवी, चारवी, चारवीला काय आवडतंय?
चायनीज.
चायनीज. आणि त्यातलं शेजवान चटणी आवडते का तुला खूप?
चटणी.
आणि ते काय खातेस तू, लॉलीपॉप?
हां,
हा, तुझं सुद्धा फेवरेट आहे ना?
छान आहे. हात करू छान कर.
छान आहे ना? हा बघा, छोटीला पण खूप आवडलं या ठिकाणी. या ठिकाणी आम्ही सुद्धा खाऊन तृप्त झालो, एकदम सुंदर क्वालिटी आहे. आर्यचं तर पोट भरलंय आणि आर्य आता कॅमेरा धरायला सुद्धा त्या जीवावर आलाय असं मला वाटायला लागलंय.
जीवावरती आलेलं.
तुम्ही सुद्धा या ठिकाणी या चायनीज सेंटरला नक्कीच भेट द्या. सर्व प्रेक्षकांचं आणि या ठिकाणी खवय्यांचं आवडतं ठिकाण SM Chinese Shirgaon.
SM Chinese.
धन्यवाद सर.
आणि त्याच्या मम्माचं काय
माझं नाव माहीत नाही काय.
मम्माचं नाव कशाला?
हो सागर शेठ. नमस्कार मित्रांनो, आपल्या सोबत आहेत SM Chinese सेंटरचे मालक आणि मालकीण. शेठ, आपलं नाव कसं?
सूरज अशोक मोहिते.
सूरज अशोक मोहिते. वहिनी, आपलं नाव कसं?
अक्षदा सूरज मोहिते.
अक्षता सूरज मोहिते. मग आपण या ठिकाणी मला वाटतं आता आम्ही चायनीजला सगळीकडे जातो, चायनीज खायला जातो, बघतोय, परंतु जिकडे तिकडे पाहतोय आम्ही एकतर ओरिजिनल म्हणजे नेपाळी चायनीज बनवतात किंवा बंगालमधले जे कुक आहेत ते चायनीज बनवतात, आणि आपला मराठी माणूस तर मी आतापर्यंत जास्त कुठेही बघितलेला नाही. पण तुम्ही अतिशय उत्कृष्ट म्हणजे नेपाळ्यांना लाजवाल असं दोघांचा या ठिकाणी जे चायनीज बनवण्याची पद्धत, सेटअप सगळं व्यवस्थित आहे. हे तुम्ही या ठिकाणी कसं काय म्हणजे या चायनीज क्षेत्राकडे सूरजराव कसं यायचं सुचलं आणि याच्या अगोदर तुम्ही कुठं शिकला आणि याच्या अगोदर तुम्ही काय काय कामं केलीत? म्हणजे हे जे कुकिंग करताय त्याच्या अगोदर तुम्ही काय ट्राय केलेलं का अगोदर?
अगोदर ट्राय काय केलेलं नव्हतं.
हा
स्ट्रगल बोलायला गेला तर भरपूर काही आहे.
हा हा हा.
स्ट्रगल असं झालं आहे, तिथपासून शाळा तिथून सोडले तिथून स्ट्रगल शाळा सोडल्यापासून सगळं हॉटेल लाईनच केली. म्हणजे हॉटेल लाईन म्हणजे डायरेक्ट भांडी घासणं, मोरीवरतीच असतो. मोरीवर जाऊन थोडं किचनमध्ये थोडंसं बघणं वगैरे, कसं काय कोण काय बनवतं, हे कोणी काही शिकवलं नाही.
नाही.
तिथून जरा डोक्यात थोडासा प्लॅनिंग घेतला, चला आपण पण सुरुवात काहीतरी छोट्यापासून सुरुवात करूया.
हा, बरोबर.
सुरुवात केल्यानंतर माझा फर्स्ट धंदा म्हणजे बोलला तर मंचुरियनचा. फर्स्ट टाइम हां, मंचुरियनपासून स्टार्ट केली.
मंचुरियन म्हणजे सुरुवात तुम्ही मंचुरियन पासून केलेली आहे.
हां, 2019 स्टार्ट केले.
बरोबर. हा
मंचुरियन स्टार्ट झाला तो शेवटी काय ह्या गाळा आता झाले म्हणजे भविष्यात म्हणजे पूर्ण बोलतात की कष्टाला फळ भेटतंय, भेटलंय फळ.
हा, बरोबर आहे. त्या मंचुरियनच्या गाड्याचं रूपांतर आता तुम्ही या चायनीज सेंटरच्या या रेस्टॉरंटमध्ये केलेलं आहे.
ह्याच्यात केलंय. हां, स्ट्रगल म्हणजे बोलला तरी मेणबत्ती धंदा चालू केला होता.
बरोबर.
तो मेणबत्ती धंदा चालू केल्यानंतर हळूहळू प्रयत्न केला, पुढं काहीतरी पुढं हळूहळू बिझनेस थोडासा वाढवूया.
पण ते तुम्ही चायनीज बनवायचं कसं काय शिकला?
हे सगळं बघूनच शिकलो. पहिला बिझनेस पहिला भांडी घासायलाच होतो मोरीवरती.
बघूनच शिकलाय. बरोबर. म्हणजे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय याची सूरजची सुरुवात त्यांनी या ठिकाणी बघा म्हणजे मोरीमध्ये भांडी घासण्यापासून म्हणजे ते ग्राउंड लेवलपासून तो मराठी माणूस आपला हा या क्षेत्रात आता या स्वतःचं चायनीज सेंटर सुरू केलंय. त्याचा प्रवास भांडी घासण्यापासून, म्हणजे तुम्ही लाजायची कुठेही गरज नाही. कुठलाही व्यवसाय करायचा असेल तो स्वतःचा जर स्वतः मालक व्हायचा असेल तर त्या ठिकाणी आधी ही कामं करावी लागतात, त्याच्यानंतरच तुम्हाला कोणतरी मला वाटतं गुरु भेटतो.
हां, होय होय, डायरेक्ट कोणी शिकवत नाही.
कारण डायरेक्ट कोण तुम्हाला या क्षेत्रात कोणी शिकवायला तयार होत नाही. त्यासाठी सूरजने स्वतः या ठिकाणी भांडी घासण्यापासून मोरीतून कामाला सुरुवात केली म्हणजे एक प्रकारची, आणि तिथून हा आता स्वतःचा हा चायनीज सेंटर सुरू केलाय आणि एवढा मोठा या भव्यदिव्य त्यांनी चायनीज सेंटर या कष्टातून फुलवलेला आहे.
हो.
मग त्याच्यानंतर तुम्ही काय केलं?
त्यानंतर हळूहळू मंचुरियननंतर मग चल थोडा व्हेज राईस मारून बघूया. व्हेज राईस मारता मारता जम थोडासा बसू लागला, टेस्ट लोकांना आवडायला लागला. त्यानंतर मी हळूहळू चालू केलं हे सगळं, सुरुवात केली.
चायनीज या ठिकाणी सुरू केलं. मग हे चायनीज सेंटर सुरू केल्यानंतर या पूर्ण जे चायनीजचे पदार्थ मला माहिती आहे की ते अगोदर त्याची पूर्वतयारी करावी लागते. मग पूर्वतयारी एकटेच तुम्ही करता?
हो हो हो. नाही, माझी वाईफ तर भरपूर साथ देते मला.
हा, म्हणजे मला वाटतं महत्वाची तुमची अर्धांगिनी म्हणजे तो वहिनींचा मला वाटतं जास्त हस्तक्षेप.
होय, अर्धा
वहिनी काय दिवसभर कसं काय याची तयारी तुमची चालू असते चायनीजची?
जास्त जास्त होय.
म्हणजे दिवसभर हाय काय काय तयारी करावी लागते थोडक्यात सांगाल आम्हाला?
हो, कोबी कटिंग करणे, परत पेस्ट करणे, त्याच्यानंतर चटणी करणे आणि मग फिश वगैरे सगळे पॅक करून मग दुकानात यायचं.
हा, होय ना. म्हणजे संपूर्ण तयारी मला वाटतं दिवसभर सुद्धा तुम्ही बिझी असताय आणि रात्री हा पूर्ण सगळी तयारी करून तुम्ही या ठिकाणी नंतर सूरज नाही संध्याकाळी आल्यानंतर मग त्या सगळे प्रत्येक आयटममध्ये फ्रेश त्याच्यामध्ये ते ग्रेव्ही किंवा चटणी या सगळ्या यूज केल्या जातात.
हो, फ्रेश. हो.
म्हणजे तुमचा सुद्धा सहभाग या ठिकाणी सूरजला मला वाटते कष्टातून जेव्हापासून सूरजकडे काही नव्हतं तेव्हापासून तुम्ही सूरजला सहकार्य करताय आणि त्यातूनच दोघा नवरा बायकोंचे कष्ट आम्ही सुद्धा पाहतोय. आधी शून्यातनं तुम्ही एकदम मराठी माणसाला एकदम म्हणजे लाजवण्यासारखा या ठिकाणी त्यांनी कष्टातून हा उभारलेला हा चायनीजचा या सेंटर आहे आणि खूप कष्ट घेतोय सूरज पाहतोय.
वरती आलो.
कष्ट भरपूर.
आणि मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही SM Chinese centre शिरगावमध्ये अवश्य भेट द्या. उत्कृष्ट चव आणि उत्कृष्ट क्वालिटी आणि माफक दरसुद्धा आहेत. आणि त्यांचे या ठिकाणी मेन म्हणजे त्यांचे कष्टाला या ठिकाणी खरोखर परमेश्वराने यश दिलेलं आहे. आणि असेच उत्तरोत्तर आई महाकाली देवी तुम्हाला या उद्योगामध्ये भरभराटी देवो अशीच आमच्या देसाई डायरीजकडनं धन्यवाद.
तर मित्रांनो, आमचं आता खाऊन पिऊन मस्त झालेलं आहे आणि तुम्ही पण येते SM Chinese corner तर नक्कीच भेट द्या. ह्याचा मी पत्ता सांगतो, शिरगाव बाजारपेठ मध्यभागी हा SM Chinese कॉर्नरचा पत्ता आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आमच्या चॅनलला म्हणजे देसाई डायरीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा. Thank you, bye.